मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव बौद्ध वस्ती येथे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सरपंच कांचन बागल यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सदस्य, आजी माजी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिवादन केले. सायंकाळी सात वाजता जयंतीनिमित्त विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे यांच्या फोटो आणि पुतळ्याला रोषणाई तसेच सुशोभीकरण करण्यात आले होते. शिवाय ठिकठिकाणी स्वागत कमानी, निळे झेंडे लावण्यात आले होते. कातरखटावसह आजूबाजूच्या बोंबाळे, डाळमोडी, डांबेवाडी, खेड्यापाड्यामध्ये कार्यक्रमानिमित्त समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आले. कातरखटाव येथे मंडळाच्या वतीने लोकसभेचं बिगुल वाजल्याने मिरवणूक रद्द करून आचारसंहितेचे पालन करण्यात आले. या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देश लोकशाही मार्गाने पुढे गेला पाहिजे, यासाठी राज्यघटना तयार करण्यात आली आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फार मोठे योगदान आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना अंमलात आली. तेव्हापासून आजपर्यंत विकासाची प्रक्रिया सुरू झाली. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला योग्य न्याय मिळाला. या न्यायाच्या जोरावर देशात आज चांगल्या प्रकारे कामकाज सुरू आहे. हा मूळ पाया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रचल्यामुळे या महामानवाला दरवर्षी चौदा एप्रिलला अभिवादन करण्यात येते. यावेळी सरपंच कांचन बागल, माजी सरपंच तानाजी शेठ बागल, अजिंक्य सिंहासने, राष्ट्रवादी जिल्हा युवक अध्यक्ष मकरंद बोडके, संतोष बागल, सूरज पाटील, नितीन नवगान, अर्जुन दुबळे, अमोल बोडके, जयकुमार बागल, सुशील तरटे, विशाल बोडके, मंडळातील अध्यक्ष अमोल कांबळे, उपाध्यक्ष श्रीकांत कांबळे, सचिव अमोल कांबळे, खजिनदार तुषार कांबळे, सचिन कांबळे, आनंद पालवे, प्रवीण कांबळे, करण कांबळे, समन्वयक अनिल कांबळे, रमेश बापू कांबळे, महादेव कांबळे, चिकू सावंत, सुजित बागल कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी अमोल कांबळे यांनी भोजनाची व्यवस्था केली. सचिन कांबळे यांनी ऐन उन्हाळ्यात पिण्याचे पाणी देऊन लोकांची तहान भागवली. आनंद पालवे यांनी पूजेचे सामान हार दिले. तसेच अमोल कांबळे यांनी उत्सवाच्या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी केली.
सविनय जय भीम सर्वांना. आज कातरखटाव येथे प्रबुद्ध सामाजिक मित्रमंडळ यातर्फे परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती सोहळा पार पडण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान या भारत देशाला, माझ्या मते तर भारत देशाला नव्हे तर पूर्ण विश्वाला अतिशय मोलाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण क्षेत्रापासून संसदेपर्यंत त्यांची छाप उठवलेली आहे. एक प्राथमिक शिक्षण हे त्यांचा एक महत्त्वाचा प्राथमिक शिक्षण हे सर्वांना मिळावे यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले. त्यांनी स्त्रियांच्या साठी जे विविध अधिकार संसदेमध्ये मांडलेले आहेत त्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले. स्त्रियांना प्रसूती र रजा तसेच त्यांना गरोदरपणात जे काही भरपगारी रजा मिळावी यासाठी त्यांनी पूर्ण प्रयत्न केले. त्याचप्रमाणे त्यांनी मजूर पक्षासाठी सुद्धा खूप काही योजना तसेच काही नियम त्यांनी संसदेत मांडले होते. मजूर पक्षालाही त्यांनी मजूर पक्षासाठी त्यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली होती. त्याचप्रमाणे भरपगारी रजा तसेच बारा तासाचे आठ तास करणे आणि बरेचसे कायदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अंमलात आणलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण आधुनिक भारताचे जनक म्हणून संबोधतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त भारत देशाचंच नव्हे तर पूर्ण विश्वाचं कल्याण होईल अशा योजना, असे कायदे आपल्या संविधानामध्ये लिहून ठेवलेले आहेत आणि म्हणूनच आपण त्यांना आपण भारताच्या संविधानाचे शिल्पकार असे म्हणतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रबुद्ध सामाजिक मित्र मंडळातर्फे मानाचा मुजरा.
आज आम्ही चौदा एप्रिल दोन हजार चोवीस ही जयंती, एकशे तेहतीसावी जयंती ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची साजरी करतोय. तर गेली सहा वर्षापासून ही आमची जयंतीचा कार्यक्रम सुरू असतात. यावर्षी आम्ही खूप मोठं नियोजन केलं होतं, त्यामध्ये आम्ही प्रे करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचं कॉन्स्टिट्यूशन, संविधान लिहिलं आणि प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलं, गुलामगिरीतून मुक्त केलं. प्रत्येकाला एक स्वतःचं जीवन जगण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिले. स्त्रियांना पण एवढे राईट्स नव्हते, स्त्रियांना पण एवढ्या सुविधा नव्हत्या. त्यांना पन्नास टक्के प्रत्येक गोष्टीमध्ये आरक्षण ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते कॉन्स्टिट्यूशनमध्ये लिहिले गेलेलं आहे. कुठल्याही मंदिराचा, कुठल्याही मस्जिदाचा किंवा कुठल्याही याचा एक लेडीज पुजारी बनवू शकत नाही, पण भारताची राष्ट्रपती, कलेक्टर, वकील हे महिला बनवू शकते. एवढे उपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.